नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने खूप छान अशा ऑर्डरी आल्या बरं का. आता आपल्याला हे स जेवढं प्रोडक्ट दिसतंय तुम्हाला, हे सगळे आपल्याला ऑर्डरी द्यायच्या आहेत. तर हे ऑर्डरी जे आहेत ते एक मेडिकल आहे, मेडिकलवाल्यांनी घेतलेले आहेत. तर त्यांच्यासाठी ही पेस्ट, हे पित्ताचं लिवेगॉन लिक्विड आहे, हे चंपी चॅम्पियन तेल आहे, जे आपल्या शरीराची मालिश वगैरे करण्यासाठी घ्यायचं, लावायचं आणि अशी उलटी मालिश करायची. हे फेअरनेस क्रीम द्यायच्यात त्यांना पाच, फेस वॉश पाच, फेअरनेस क्रीम पाच, फेस वॉश पाच, हे उंडो हिलिंग नावाचे क्रीम पाच द्यायचे. शा कंप्लीट केअर शॅम्पू आणि अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू त्यांना सॅम्पलसाठी दोन्ही ह्याचं द्यायचं या. आणि हे पण ह्यातलंच लिवेगॉन लिक्विड आहे. तेल बॉटल द्यायच्यात त्यांना हे महाभृंगराज. तर असं त्यांची ऑर्डर आहे, तर ते पॅक करायचं चाललंय. त्यासाठी हे बॉक्स घेतला आहे. बॉक्स पण आमच्या कंपनीत शेतीच्या प्रोडक्टचा बॉक्स आहे, इंडियन इंडिया ॲग्रो म्हणून. जे काय काय प्रोडक्ट आहेत ते प्रोडक्ट पण सगळे त्याच्यावरती आहेत. तर तो बॉक्स आहे, पॅकिंग करायचे. त्याच्या अगोदर म्हणलं एक व्हिडिओ काढा. त्यांनी म्हणजे मेडिकल आहे तर मेडिकलमध्ये पण हे प्रोडक्ट जाऊ शकतात, छानपैकी विकू शकतात, कारण हे प्रोडक्ट जे आहे ते पूर्णपणे आयुर्वेदिक आहे. आणि आजकाल कसं माणसाचा कल सगळा आयुर्वेदिकडं वळालेला आहे, कारण केमिकलपेक्षा कधी पण आयुर्वेदिक चांगला ना. आयुर्वेदिकचं कसं असतं, जरा रिझल्ट उशिरा असतो पण चांगला कायमचा रिझल्ट असतो. तर हे द्यायचं या. आणि ही पेस्ट एक दोन तीन चार पाच पाच पेस्ट द्यायच्यात त्यांना. आणि ह्या बाकीच्या जे चिऊचे शाळेतले सर आहेत त्यांच्यासाठी द्यायच्यात येतं. आणि ह्या दोन आपल्या आहेत एक्स्ट्राच्या. असं चाललंय पॅकिंग. तर कोणाला काय पाहिजे असेल ह्यातलं तुम्ही ही फेअरनेस क्रीम बघू शकता किंवा ही फेअरनेस क्रीम किंवा हे फेसवॉश पण बघू शकता. असं चेहऱ्याला वापरल्या म्हणजे डेली वापरण्यासाठी चांगले, चेहऱ्यावरती असा ग्लो राहतो. आपण फेशियल वगैरे केल्यानंतर कशी स्किनला असा ग्लो राहतो तसा ह्यानी ग्लो राहतो. आणि वांग वगैरे जरी चेहऱ्यावरती असेल त्याच्यासाठी पण एक किट तयार केलं जातं आणि त्यात लिक्विड पण येतं तुम्हाला. बर्ड प्युरिफायर नावाचं लिक्विड असतं बघा. आता इथे नाही, अजून एक छोटा बॉक्स होता, थांबा देते मी, माझ्याकडे आहे शिल्लक. तर हे बर्ड प्युरिफायर नावाचं लिक्विड आहे बघा आपलं. आणि हे काय काम करतं, आपलं रक्त फिल्टर करायचं काम करतं. मग आपल्याला त्याच्यामुळे त्वचेच्या समस्या जास्त ह्याच्यामुळे राहत नाहीत. तर हे असं वांगाचं पण म्हणजे वांगाचं किट सांगते मी, चेहऱ्यावर जर काळे डाग असतील, वांग असतील त्याच्यासाठी त्याच्यासाठी असं किट बनवून तुम्हाला दिलं जातं. तर चालतंय, असं चाललंय पॅकिंग. तर एक छोटासा व्हिडिओ होऊन जाऊ द्या म्हणलं, त्याच्यासाठी व्हिडिओ काढला. तर तुम्हाला कोणाला पाहिजे असतील असे प्रोडक्ट तर मिळून जातील, किंवा तुम्हाला पण ह्या कंपनीत वगैरे काम करायचं असेल तरी पण तुम्ही करू शकता. माझा नंबर आहे सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा. तुम्हाला पूर्णपणे माहिती वगैरे दिली जाईल, कंपनी काय आहे, कस कसं काम करते, प्लॅन वगैरे काय आहे, हे सगळं समजून सांगितलं जाईल. तर आता माझं चाललं आहे ते ऑर्डरिंगचंच पॅक करायचं चाललं आहे, आपल्या ऑर्डरी आहेत. असू द्या, बाय सगळ्यांना. आणि टाकायचे असतील कोणाला ऑर्डरी तरी टाकू शकता तुम्ही, घेऊ शकता. घरगुती प्रोडक्ट वगैरे, पेस्ट, तेल वगैरे म्हणा, शॅम्पू म्हणा, नंतर साबण आहेत आपले. होम केअरमध्ये सगळं काही मिळून जातं आपलं. काय असेल म्हणजे टॉयलेट क्लीनर असेल, नंतर भांड्याचा डिशवॉश असेल, लिक्विडमध्ये पण मिळतो, साबण साबणमध्ये पण मिळतो. असं बरंच काय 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 प्रोडक्ट आहे. असू द्या, टाकायचे असतील कोणाला ऑर्डरी तर त्याच्यासाठी नंबर आहे माझा सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा. बाय सगळ्यांना.